नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता अंगणवाडी सेविकांना दिलासा दिला आहे. मुख्य सेविका पदासाठी संधी देण्याची उच्च न्यायालयाने सूचना सुद्धा दिली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर जी अंगणवाडी सेविका आहे त्यांना दिलासा दिला आहे, कारण मुख्य सेविका पदासाठी उच्च न्यायालयाने जे काही संधी देण्याची सूचना सुद्धा इथे जाहीर केली आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आली आहे. तर ते काय आहे ते पाहूया. राज्य सरकारने नव्याने घातलेल्या अटींमुळे कित्येक अंगणवाडी सेविका या प्रक्रियेतील सहभागास अपात्र ठरत होत्या. मात्र न्यायालयाच्या सूचनेनंतर सरकारने सन दोन हजार चौदा मधील अधिसूचनेप्रमाणे ऑनलाईन प्रक्रियेत आवश्यक बदल करायची जी काही तयारी आहे ती दर्शवली आहे. तर इथे माहिती सुद्धा आली, टाइम्समध्ये ही माहिती सुद्धा आली आहे. तर अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविका पदावरील भरती प्रक्रियेत बढतीवर संधी मिळावी यासाठी प्रक्रियेत सहभागी होऊ इच्छित असलेल्या राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मुंबई उच्च न्यायालयाने शुक्रवारी दिलेल्या आदेशाने मोठा दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारने नव्याने घातलेल्या अटींमुळे कित्येक अंगणवाडी सेविका या प्रक्रियेतील सहभागास अपात्र ठरत होत्या. मात्र न्यायालयाच्या सूचनेनंतर सरकारने सन दोन हजार चौदा मधील अधिसूचनेप्रमाणे ऑनलाईन प्रक्रियेत आवश्यक बदल करण्याची तयारी दर्शवली आहे. अंगणवाडी कर्मचारी संघ चे संघटनेचे या प्रश्नी ॲडव्होकेट हमजा व ॲडव्होकेट संजोग शिरसाट यांच्यामार्फत तातडीने रिट याचिका करून दाद मागितली होती. याविषयी न्यायाधीश गौरी गोडसे व न्यायाधीश सोमशेखर सुंदरसेन यांनी सुट्टीकालीन खंडपीठासमोर सुनावणी सुद्धा झाली आहे. महिला व बाल विकास विभागांतर्गत असलेल्या महाराष्ट्र राज्य एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमार्फत गट क्रमांक जी सर्वांगामधील मुख्य सेविकांच्या दोनशे बहात्तर पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यातील पन्नास टक्के पदे ही सध्या कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी आरक्षित ठेवण्यात आली आहे. परंतु चार जून दोन हजार एकवीस रोजीच्या जी आरद्वारे तसेच महिला व बाल विकास विभागाच्या सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजीच्या परिपत्रकाप्रमाणे अंगणवाडी सेविकांना काही अट घालण्यात आल्या होत्या. त्यानुसार पूर्वीची किमान दहावी ही शैक्षणिक अर्हता यात पदवी करण्यात आली आहे. शिवाय कमाल वयोमर्यादा पंचावन्न ऐवजी पंचेचाळीस केली आहे. तसेच हिंदी व मराठी भाषेचे ज्ञान असलेल्या पुराव्याचं प्रमाणपत्र, संगणक ज्ञानाचा पुरावा असलेल्या M S C I T प्रमाणपत्रे बंधनकारक केले आहे. परिणामी अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका म्हणून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत दहा वर्षे विनाखंड व नियमित सेवेची पात्रता पूर्ण करणाऱ्या कित्येक अंगणवाडी सेविका या मुख्य सेविका या पदावरील बढतीच्या संधीपासून वंचित राहत आहे. मागील एक दशकांपासून या अंगणवाडी सेविकाच्या बढतीची संधी मिळाली नाही. आता संधी उपलब्ध झाली असता या जाचक अटींमुळे ऑनलाईन अर्ज भरता येत नसल्याने स्पर्धेबाहेर फेकले गेले आहेत, असे सुद्धा माहिती समोर आली आहे. तर इथे यापूर्वी औरंगाबाद खंडपीठाने सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी अंतरिम दिलासा दिला व हिंदी व मराठी भाषेचे प्रमाणपत्र निवडीनंतर मिळवले जाईल ही सुद्धा माहिती समोर आली आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे. तर इथे अशा निवड प्रक्रिया दोन हजार चौदाच्या अधिसूचनेप्रमाणे किमान बारावी उतरण्यात असत असलेले सेवकही अर्ज अर्ज करू शकतील असे बदल ऑनलाईन प्रक्रियेत करता येईल अशी विचारणा खंडपीठाने सरकारकडे केली होती. तरी ते जे बारावी पास आहेत, जे बारावी ज्यांच्याकडे पूर्ण झाले आहेत किंवा बारावी उतरणीत आहे त्यांच्यासाठी हे महत्त्वाची माहिती आहे. तरी ते पॉझिटिव्ह जी काही गोष्ट आहे ती झाली आहे, सकारात्मक दर्शवली व आणि सुधारणा करण्यासाठी दोन आठवड्यांची मुदत सुद्धा मागितली. त्याप्रमाणे खंडपीठाने आदेश दिला आहे व इथे उच्च न्यायालयाचा आदेश आला आहे, राज्य सरकारने दोन आठवड्यात ऑनलाईन प्रक्रिया सुधारणा करावी. सुधारित ऑनलाईन यंत्रणा उपलब्ध झाल्यापासून किमान दोन आठवड्यात अवधीने इथे अर्ज अपलोड करण्यासाठी उमेदवारांना द्यावे अशी सूचना सुद्धा प्रसिद्ध झाली आहे किंवा प्रसिद्ध करावी. उमेदवारांनी अर्ज करता यावेत या दृष्टीने अनुभवाचे प्रमाणपत्र या संबंधित प्रश्नाचे त्वरण द्यावे असे सुद्धा माहिती इथे समोर आली आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे. ते न्यायालयाने इथे बातमी सुद्धा सांगितली आहे, म्हणजे न्यायालयाने उच्च न्यायालयाने सूचना सुद्धा दिली आहे मुख्य सेविका पदांसाठी. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.